दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधात बदलापूरकर संतप्त, पालकांचा रास्ता रोको, आरोपीला फाशी देण्याची मागणी. खटला जलदगती न्यायालयात चालवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे निर्देश, प्रसंगी संस्थाचालकांवर कारवाईचाही इशारा. बदलापूर अत्याचार प्रकरणी एसआयटी गठीत करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ठाणे आयुक्तांना आदेश. ठाण्यात अल्पवयीन गतिमंद मुलीचा विनयभंग, छत्रपती महाराज रुग्णालय परिसरातील घटना, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, गुन्हा दाखल. कोलकातातील महिला डॉक्टर हत्या प्रकरणाची न्यायालयाकडून दखल, तपासासाठी टास्क फोर्सची स्थापना. विविध मागण्यांसाठी पुण्यामध्ये वीज कर्मचारी आक्रमक, पुण्यात मंत्री चंद्रकांत पाटलांच्या घरासमोर आंदोलन. पूजा खेडकरच्या अडचणी आणखी वाढणार, दिल्ली पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग करणार तपास. Pune पोर्शे अपघात प्रकरण मंगळवारी निकाल, विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार की कोठडी याकडे लक्ष. मुंबईत काँग्रेसची खलबत, खरगे, चेन्नीथला, पवार, उद्धव राहणार उपस्थित. मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा, विधानसभेसाठी मनसेची रणनीती.